नमस्कार मित्रांनो, जागतिक संग्रहालय दिनाचं औचित्य साधून आम्ही अनोख्या अशा संग्रहालयांविषयीची माहिती तुम्हाला सांगत आहोत. परंतु आज मी ज्या संग्रहालयाविषयी तुम्हाला बोलणार आहे ते ऐकून तुम्हाला चक्क आश्चर्य वाटेल आणि थोडंसं विचित्रही. कारण आज मी ज्या संग्रहालयाविषयी तुम्हाला सांगणार आहे ते आहे शौचालयांचं संग्रहालय. आश्चर्य वाटलं ना? हसूही आलं असेल किंवा रागही आला असेल, पण उत्सुकताही तितकीच ताणली असेल, नाही का? मित्रांनो, आपण ज्या जगात राहतो तिथं सगळंच अपडेटेड व्हर्जन असतं. खाणं, राहणं, मोबाईल, टीव्ही आणि अगदी शौचालयसुद्धा. पण कधी विचार केलाय का या शौचालयांचं जुनं व्हर्जन कसं होतं? तुम्हाला प्रश्न पडला असेल जुनी शौचालयं कशी बघायची? पण तुम्ही जुनी शौचालयं खरंच बघू शकता. हो, नक्कीच तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल. दिल्लीमधील शौचालयांचं एक अनोखं संग्रहालय. हे शौचालय संग्रहालय काळानुसार शौचालयात झालेले बदल व त्याचे नमुने दाखवतं. येणाऱ्या पिढीनं जुन्या गोष्टी बघाव्यात आणि त्या वस्तूंचा इतिहास समजून घ्यावा, हे कोणत्याही संग्रहालयाचं प्रमुख उद्दिष्ट असतं. नवी दिल्लीतील महावीर एन्क्लेव्ह परिसरात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक काळात वापरल्या जाणाऱ्या शौचालयांचा अनोखा संग्रह आहे. हे संग्रहालय देशभरात स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन करण्यात आलं आहे. टाइम मासिकानेही या संग्रहालयाला जगातील सर्वात विचित्र संग्रहालयांपैकी एक देखील म्हटलं आहे. हे संग्रहालय एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापन झालं. इथे पन्नास देशांमधील शौचालय कलाकृती आहे, ज्या प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तीन गटांमध्ये विभागलेल्या आहेत. या कलाकृतींमध्ये तीन हजार इसवी सन पूर्व ते विसाव्या शतकापर्यंतच्या शौचालयाच्या प्रतिकृती आहेत. काही शौचालय लाकडी पेटीत बंद करावी लागणारी, तर काही चक्क सोन्या चांदीपासून बनवलेली. एकोणीसशे वीसच्या दशकात अमेरिकेत वापरलं गेलेलं दोन मजली शौचालय देखील इथं आहे. या संग्रहालयामागे उद्दिष्ट आहे स्वच्छतेविषयीची जनजागृती आणि आजच्या पिढीला आपल्या विकासाचा इतिहास समजावून सांगणं. कारण स्वच्छतेचा इतिहास समजल्याशिवाय स्वच्छ भारताचं भविष्य कसं घडवणार, नाही का? तर आजचं हे अत्यंत वेगळं, थोडंसं विचित्र वाटणारं संग्रहालय, त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला ती कशी वाटली याविषयीचा अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद.